या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये पार्श्वगायक जगदीश विजयजी चव्हाण सर आपल्या वरुड वरुड नगरीमध्ये आले आहेत. सर, आज तुम्ही वरुड नगरीमध्ये आले, काय सांगू शकाल?
फार सुंदर एकदम आनंद वाटला. आल्या आल्याच एक सुंदर प्रसन्न वातावरण वरुड नगरीमध्ये आहे आणि असा सुंदर भव्य दिव्य असा कार्यक्रम, फार छान नियोजन आयोजन, फार सुंदर, माझ्या मनाला फार भावून गेलं. आणि संत्रासाठी म्हणजे संत्रीसाठी फार प्रसिद्ध असलेले हे वरुड आहे, त्यामुळे मी ऐकूनच होतो, माझी पण यायची इच्छा खूप होती वरुडमध्ये आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी इथे आलो, त्याबद्दल तुम्हाला देखील धन्यवाद. तुम्ही मला इथं बोलवलं, खूप खूप मजा घेऊया कार्यक्रमाची आणि खूप छान वाटलं. Thank you.
Sir, आपण पार्श्वगायक आहात, सर आपण कलाकार आहात, सिने अभिनेता आहात. सर, आज आपण वरुड नग वरुडकरांना नेमकं काय दे देणार आहे आपण सर?
आता अवघा रंग एक झाला या गा म्हणजे कार्यक्रमाचं टायटल आहे, त्यामुळे जास्तीत जास्त भक्तिगीतं किंवा अभंग वगैरे आपण गाण्याचा प्रयत्न करू आणि मध्ये एखादी कोणाची इच्छा असेल एखादी गझल वगैरे तर आपण नक्कीच गाण्याचा प्रयत्न करू. कारण एक रियालिटी शोमध्ये जर तुम्ही जाऊन आलात तर तुम्हाला सगळं सगळं सगळी जी वर्सटॅलिटी म्हणजे सगळा बाज जो गाण्याचे जे प्रकार असतात वेगवेगळे, मग भक्तिगीत असेल, भावगीत असेल, नाट्यगीत असेल, परत तुम्हाला फिल्मी काही गीतं असतील, त्याच्यामध्ये गझल असेल, असे वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला गीतं सादर करावे लागतात आणि त्याशिवाय मग तुम्ही रियालिटी शोमध्ये चालू शकत नाही, टिकू शकत नाही. मग याच्यासाठीच रियालिटी शोमध्ये तुमची निवड केली जाते. त्यामुळे सगळं गाण्याला गायला मला फार आनंद वाटतो. त्यामुळे आज ज्यांना ज्यांना काही आवडत असेल त्यांनी नक्की सांगायला पाहिजे आणि मी नक्की गाण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
सर, आपण पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असता, आपले विविध कार्यक्रम होत असतात. आज वरुडला सुद्धा आपला कार्यक्रम आहे, युवकांना काय मेसेज देऊ शकाल सर?
मेसेज असा की बाकीचे कार्यक्रम ठेवण्यापेक्षा असे कार्यक्रम ठेवलेले चांगले असतात. जे कलाकार पंधरा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष गुरुच्या सानिध्यामध्ये रियाज करतात, अशा कलाकारांना जास्तीत जास्त मान आणि सन्मान दिला पाहिजे, कारण हे साधनेचे कलाकार आहेत. बाकी तुम्ही पॉप गाणारे हे ते ठीक आहेत, पण जो शास्त्रीय संगीत मग भक्ती संगीत असेल कुठल्याही प्रकारचा जो एकदम की कानाला ऐकल्याबरोबरच एक समाधी अवस्थेपर्यंत घेऊन गेला जाणारा जो कार्यक्रम असतो त्या गाण्याला जास्तीत जास्त प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्या गाण्याला तुम्ही सगळ्यांनी गर्दी केली पाहिजे. इतर गाण्याला गर्दी तुम्ही करताच, पण अशा गाण्याला जर तुम्ही गर्दी केली तर तुमच्या जीवनाचं सार्थक होईल असं मला वाटतं.
आपल्यासोबत ठाकरे सर आहे, तुम्ही काय सांगू शकाल सर?
या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत वरुडमध्ये ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या वेगवेगळ्या संघटनेने वेगवेगळे व्याख्यान घेतले आहेत, परंतु आमचा हा पहिलाच प्रयत्न असा आहे की जगदीशजी चव्हाण हे काही एक साधं व्यक्तिमत्व नाही, तर एक महाराष्ट्राला एक लाभ लाभलेलं एक वेगळे व्यक्तिमत्व आहे. इंडियन आयडल फेम म्हणून ते सध्या प्रसिद्ध आहेत.
त्यांचे फक्त भक्तिगीतं अभंगच नाही तर शिवाजी महाराजांचा पोवाडा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे गाणे या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. म्हणजे यूट्यूबवर जर तुम्ही आपण सहज जर गेलो तर लाखो फॉलोअर्स त्यांचे मिळतात. आणि असा एक वेगळ्या उंचीचा माणूस ज्याचं वेगवेगळ्या क्षेत्रात स्थान आहेत, कार्यकर्तृत्व आहेत, म्हणजे स्काय is limit एवढंच फक्त आपल्याला विजयजी चव्हाण यांच्या बाबतीत म्हणता येईल. आणि असा वेगळा कार्यक्रम अवघाजी रंग एक झाला हा संत सोयराबाईचा जो अभंग आहे त्या अभंगाचं टायटल आजच्या या कार्यक्रमाला आहेत. म्हणून वरुडकरांनी हा कार्यक्रम आपण अवश्य यावं, पाहावं, त्याचा आनंद घ्यावा. अशी एक संगीताची मैफिल, अभंगाची मै मैफिल ज्या संत परंपरेचा, ज्या संत नामदेव तुकारामाच्या वारकरी संप्रदायाचा वारसा या महाराष्ट्राला लाभला आहे तो वारसा तुमचा आमच्यापर्यंत पोहोचावा, तुम्ही आम्ही तो पुढे न्यावा, हाच या मागचा उद्देश आहे.
प्रत्येक नागरिकांनी आवर्जून अष्टविनायक सभागृहामध्ये या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा याकरता प्रत्येकाने आवाहन केलं. आम्ही सुद्धा आमच्या Chudamani News पोर्टलच्या माध्यमातून आवाहन करतो. पाहत रहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.